नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. ठाणे महानगरपालिकेची जी जाहिरात आलेली आहे सतराशे त्र्याहत्तर पदासाठी, त्या पदांमध्ये ना जवळपास सगळे जे इन्फॉर्मेशन आहे ना तर ती फार मिक्स आहे, कॉम्प्लेक्स आहे, समजण्यास गुंतागुंतीची अवघड आहे. मग मी मागच्या दोन तीन दिवसापासून काय केलेलं आहे की दहावी बेसवरती कोणते पदं आहेत, बारावीच्या पास विद्यार्थ्यांसाठी कोणकोणती पदं आहेत, त्यांची किती संख्या आहेत ते देखील, then ग्रॅज्युएशनच्या बेसवरती, फार्मसीच्या बेसवरती विद्यार्थ्यांसाठी कोणकोणते पदं आहेत, त्यांची काय काय पात्रता आहेत आणि किती पदं आहेत ते देखील आलेलं आहे. चारशे एकसष्ट पदं परिचारिका जे आहेत तर त्यांच्यासाठी देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे. एकशे ब्याऐंशी जे पदवीधर आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी कोणकोणती पदं आहे, संपूर्ण विश्लेषण केलेलं आहे दहावीसाठी, बारावीसाठी आणि अ, अ, अभियंता पदासाठी. तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे तर त्या व्हिडिओमध्ये आपण जे बारावी पासवरती जे नव्वद पदं आहेत त्या नव्वद पदांचं एक्झॅक्ट विश्लेषण करणार आहोत. संपूर्ण भरती जी आहे तर तिची माहिती जी आहे तर ती एकाच व्हिडिओमध्ये असणार आहे. तत्पूर्वी आपली ही जी महानगरपालिकेची बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, ही देखील सुरू झालेली आहे. यामध्ये फक्त तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये संपूर्ण एक वर्षासाठी ही व्हॅलिडिटी असणार आहे. म्हणजे तुम्ही आता ठाणे महानगरपालिका असेल, कल्याण कल्याण डोंबिवली असेल, then Sambhajinagar येणारी आहे, नागपूर, नाशिक, महाराष्ट्रातल्या कोणत्याही महानगरपालिकेचे जर पेपर करायचे असेल, तुम्हाला तयारी करायची असेल तर ही बॅच तुम्हाला अत्यंत इम्पॉर्टंट आणि, अ, फायदेशीर असणार आहे. यावरती सध्या फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. नऊशे नव्याण्णवलाच ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे ॲप्लिकेशनची, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता ॲप्लिकेशन आणि then demo वगैरे पहा आणि जर तुम्हाला वाटलंच तर मग तुम्ही जॉईन करू शकता. चला बघूया आता, अ, महानगरपालिकेची ही जी जाहिरात आहे तर ही बारावी पासवरती कोणकोणते पदं आहेत. यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे परिचारिका. परिचारिका जे पद आहे तर यांच्यासाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं काय असणार आहे, जबरदस्त यामध्ये काय आहे सॅलरी आहे. याची जी पदं आहेत तर ती किती आहेत, तीन पदं आहेत. किती आहेत, तीन पदं आहेत. ठीक आहे. आता यासाठी शैक्षणिक अर्हता आणि पात्रता काय पाहिजे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत मंडळाची परीक्षा पास पाहिजे, म्हणजे कोणतं एच एस सी पाहिजे आणि विज्ञान विषयासह तुमचं उत्तीर्ण तुम्ही झालेलं पाहिजे, म्हणजे सायन्स तुमचं असलं पाहिजे आणि तुम्ही त्यात, अ, काय झाले पाहिजे, पास असायला पाहिजे. सोबत महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंगची नर्सिंग व मिडवायफरी या विषयाची पदविका देखील पाहिजे. पदविका म्हणजे काय, डिप्लोमा. डिप्लोमा देखील तुमचा तो जो आहे तर तो नर्सिंगचा जी एन एम किंवा एन एमचा तो तो झालेला पाहिजे. आता एक्झॅक्टली कोणता आहे ते नाही माहिती, जी एन एम, हा G N M general nursing G N एमचा झालेला पाहिजे. शासकीय निमशासकीय महाविद्यालयामध्ये तुम्हाला किंवा समकक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव असायला पाहिजे, हे देखील एक आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी जी आहे तर ती तुमच्याकडे आवश्यक असायला पाहिजे आणि मराठी भाषेचं ज्ञान जे आहे तर ते तुम्हाला आवश्यक आहे. जे सोळा नंबरचं पद आहे ते आहे स्वच्छता निरीक्षक. स्वच्छता निरीक्षक गट क चं पद आहे आणि याच्यासाठी फक्त तुम्हाला काय एच एस सी म्हणजे बारावी जरी पास असले तरी तुम्ही काय करू शकता, या स्वच्छता निरीक्षकच्या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये पद जे आहेत तर ते पाच आहे. संभाजीनगरला बारा पद येणार आहेत. ते काय बाकीच्या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रात जवळपास नाही म्हटलं तरी कमीत कमी साडेतीनशे चारशे पदं जे आहेत तर ती स्वच्छता निरीक्षकची येऊ शकतात. त्यामुळे हे एक बारावी पास जे आहे तर ती अप्रतिम संधी आहे तुम्हाला. आता यामध्ये तुम्हाला काय महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या प्रमाणपत्राची एच एस सी उत्तीर्ण असायला पाहिजे आणि अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण असायला पाहिजे. म्हणजे महानगरपालिकेचाच एक स्वच्छता निरीक्षकाचा एक अभ्यासक्रम आहे, तो देखील तुम्ही काय असायला पाहिजे, पास असायला पाहिजे. आता यासाठी पगार जे आहे ती बघा पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतका जबरदस्त पगार फक्त आणि फक्त तुम्हाला बारावी पासवर मिळू शकतो. ठीक आहे, चला तिसरं जे पद आहे ते पाहूया आपण. ई सी जी टेक्निशियन गट क चं हे पद आहे. ई सी जी टेक्निशियनसाठी पगार आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इतका प-, पगार आहे. यासाठी एकोणावीस जागा आलेल्या आहे ठाणे महानगरपालिकेसाठी, बाकीच्या महानगरपालिकेसाठी जास्त जागा येणार आहेत. Then आता यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय पाहिजे बघा, जसं मी सांगितलं तुम्हाला विज्ञान शाखेसह तुमचं काय पाहिजे, एच एस सी पाहिजे, एच एस सी तुमचं असायला पाहिजे. आणि शासनमान्य संस्थेकडील हृदय स्पंदन आलेख, कोणता हृदय स्पंदन आलेख, diploma in E C G technology, सहा महिन्याचा किंवा मला वाटतं एक वर्षाचा कोर्स आहे, हा जर तुमचा झालेला असेल, तुमचं प्रशिक्षण जर पूर्ण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता ई सी जी टेक्निशियनसाठी. आपण जर, अ, समजा हार्टचं स्पंदन मोजलं की एवढी मोठी भली मोठी पावती येते, त्या पावतीवरती ते अशा, अ, हार्टबीट असतात, तर ते चेक करण्यासाठी हे जे, अ, अधिकारी आहेत तर हे काम करतात. ठीक आहे. नाव आता महत्त्वाचं जे पद आहे पन्नास नंबरचं, सगळ्या महाराष्ट्रातील मुलं या पदाकडे लक्ष लावून होते, ते आहे M P W multipurpose worker, बहुउद्देशीय कामगार गट क चं पद आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढी पगार आहे ठाणे महानगरपालिकेत. एकट्या ठाणे महानगरपालिकेमध्ये तेहतीस पद आलेली आहेत. अख्ख्या महाराष्ट्रातल्या बाकीच्या जिल्हा परिषद, जिल्हा परिषद नाही, महानगरपालिकेमध्ये याच्या कमीत कमी वीस पंचवीस पटीनं पदं येणार आहेत. म्हणजे जवळपास ही जी पदसंख्या आहे तर ही सातशे ते आठशेच्या किंवा हजारच्या दरम्यान जरी म्हटलं तरी ही वावगं ठरणार नाही. ही महाराष्ट्रामध्ये एम पी डब्ल्यू वर्करची संख्या असणार आहे, कारण ही एका जिल्ह्यासाठी आहे. बाकीचे पस्तीस जिल्ह्यासाठी केलं तर पस्तीस पटीने वाढून येऊ शकते. ठीक आहे, काही संख्या कमी जास्त होऊ शकते, पण आपण एक जनरल जरी अंदाज धरला तरी सातशे प्लस जागा तरी ज्या आहेत तर त्या एम पी डब्ल्यूच्या येणार आहेत. आता यामध्ये तुम्हाला काय महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेली आहे, एच एस सी परीक्षा जी आहे तर ती विज्ञान विषयाचा, आर्ट आणि कॉमर्स नाही, फक्त सायन्स तुम्हाला असायला पाहिजे. आणि निवडीनंतर म्हणजे तुम्ही फॉर्म भरला, फॉर्म भरायच्या अगोदर तुम्हाला कुठल्याही सर्टिफिकेटची गरज नाही. निवडीनंतर बारा महिन्याचा प्रशिक्षण पाठ्यक्रम एम पी डब्ल्यू दोन वर्षात उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. तसंच अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील जेवढे काही बारावी पास मुलं असतील त्यांनी या संधीचा लाभ घ्या, कारण यामध्ये फक्त तुम्ही बारावी पास असाल, तुमचा कुठलाही कोर्स नसेल, बाकी ज्याच्यासाठी दिलेला आहे की बाबा E C E C G टेक्निशियनचा course, याचा कोर्स, अमकं ढमकं हे दिलेलं आहे, याच्यात तुम्हाला काही दिलेलं नाही. एम पी डब्ल्यूसाठी काय दिलेलं आहे, फक्त बारावी पास व्हा. जर तुमचं सिलेक्शन झालं तर तिथून पुढं दोन वर्षामध्ये तुम्हाला काय द्यायचं आहे की एम पी डब्ल्यूचं दोन वर्षाचं अभ्यासक्रम बारा महिन्याचा प्रशिक्षण तो कंप्लीट करायचा आहे, किंवा तुम्हाला काय करायचं आहे की स्वच्छता निरीक्षकचा जो अभ्यासक्रम आहे तो कंप्लीट करायचा आहे पास झाल्यानंतर. तर मला वाटतं की ही गोष्ट जी आहे तर ती तुम्ही आरामशीर करू शकता, म्हणून तुम्ही आता यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जस्ट अ मिनिट, ओके चला. ना त्यानंतर आता ह्या ज्या आहेत तर ह्या तेहतीस जागा आहे प्रत्येक ठाणे म्हणजे काय म्हणतील प्रत्येक जिल्ह्यासाठी ही जाहिरात तर येणारच आहे. Then आहे ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन. काय आहे ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन, गट कचं पद आहे. ऑडिओ व्हिडिओ टेक्निशियन म्हणजे काय, जे डीजेचं काम करणारे पोरं आहेत ना जवळपास तेच काम आहे, खूप काही विशेष असं नाहीये. यामध्ये किती दोन जागा आहेत, किती जागा आहेत तर दोन जागा आहे. यामध्ये काय एच एस सी पास असायला पाहिजे, महाराष्ट्राचं उच्च माध्यमिक परीक्षा, मग तुम्ही बी ए करा, सॉरी बी ए नाही, तुमचं आर्ट्स असो, कॉमर्स असो, सायन्स असो, काही जरी असलं तरी तुम्हाला चालू शकतं. शासन मान्यता संस्थेतील सिने प्रोजेक्शन कोर्स तुमचा कंप्लीट असायला पाहिजे. सिने प्रोजेक्शन म्हणजे प्रोजेक्शन थिएटरमध्ये जे प्रोजेक्टर वगैरे असतात त्यांचा तो जो कोर्स असतो तो असायला पाहिजे. आणि शासकीय निमशासकीय स्थानिक संस्थेकडील ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन अथवा समकक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. बहुतेक आता हे ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन जे आहे तर ते टेक्निशियन नाही की जे साऊंड सिस्टम वगैरे त्याचं काम करतात, हे जे आहे हे कानासंदर्भात आणि डोळ्यासंदर्भात जे ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन आहे तर ते काम आहे. सॉरी मी शब्द मागे घेतो की ते डीजेचे वगैरे बोललो मी, तर ते डीजेचं वगैरे नाही आहे, तर हे ऑडिओ व्हिज्युअल ते देखील पद आहे, ऑडिओ टेक्निशियनचं ते देखील एक पद आहे, पुढे सांगतो मी तुम्हाला. तर हे जे पद आहे हे डोळ्यासंदर्भात आणि कानाच्या संदर्भात जे टेक्निकल ॲस्पेक्ट्स डॉक्टर लोकांना चेक करायचं तर ते टेक्निकल पद आहे. यासाठी मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे आणि दोन जागा यामध्ये असणार आहे. नाव आता सत्तावन्न नंबरचं जे पद आहे ते आहे लेप्रसी असिस्टंट. यामध्ये एच एस सी पास असायला पाहिजे. सध्या तरी एकच पद यामध्ये आलेलं आहे. त्यामध्ये काय तीन वर्षाचा अनुभव असायला पाहिजे आणि बारावी पासवर तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. अठ्ठावन्न नंबरचं पद आहे शस्त्रक्रिया सहाय्यक. शस्त्रक्रिया सहाय्यक म्हणजे ऑपरेटर सहाय्यक, ठीक आहे, ऑपरेशन ज्यावेळेस चालतं तर त्यावेळेस असिस्टंट लागतात, तर ते आहे. यामध्ये पंचवीस जागा आहेत. किती? पंचवीस जागा आहेत यामध्ये. आणि जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे की यामध्ये एच एस सी जे आहे तर ते पास असायला पाहिजे आणि तुमचं काय बायोलॉजी हा विषय असायला पाहिजे. शासन मान्यताप्राप्त संस्थेकडील O T technician, operation theatre टेक्नॉलॉजीमधील पदविका, त्याचा डिप्लोमा असतो एक, तो डिप्लोमा तुम्हाला आवश्यक आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची ओ टी टेक्निशियनमधील पदवी असल्यास प्राधान्य आहे. ओ टी ऑपरेशन थिएटरची पदवी देखील आहे, ग्रॅज्युएशन देखील आहे, ते असल्यास इथं काय प्राधान्य आहे. ते जर नसेल तर तुमचा ॲटलिस्ट डिप्लोमा तरी पाहिजे, बारावी पास तुम्ही बायोलॉजी असायला पाहिजे. शासकीय निमशासकीय कामामध्ये म्हणजे कमीत कमी तीन वर्षाचा काय त्यांनी अनुभव देखील विचारलेला आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान असायला पाहिजे. अशी ही जागा जी आहे तर ही पंचवीस लोकांसाठी जागा आहे आणि यामध्ये पगार जो आहे तर तो पगार अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे असा पगार आहे. सरकारी नोकर भरती आहे. एकसष्ट नंबरचं पद आहे लॅबोरेटरी अटेंडंट, लॅब अटेंडंट. याच्या किती दोन जागा आहेत, दोन जागा आहेत. आणि यामध्ये विज्ञान शाखेची तुमचं काय असायला पाहिजे, तुमची एच एस सी पास असायला पाहिजे. पगार यासाठी किती आहे, पगार बघा यासाठी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंतचा पगार आहे. आठव्या वेतन आयोगानुसार वाढेल, पण ही याच्यासाठी तुम्हाला काय आहे, तीन वर्षाचा खाजगी संस्थेतील कामाचा लॅब अटेंडंटचा हा काय असायला पाहिजे, अनुभव असायला पाहिजे. दोन अडीच वर्ष जरी असेल तरी तुम्ही त्याला तीन वर्षाचा जो आहे कसा करायचा काय करायचा हे मी काही बाकी सांगणार नाही, ते तुम्ही करू शकता. अशा पद्धतीनं ही जी बारावी पासवरती ही जी नव्वद पदं आहेत तर तुम्ही यासाठी कन्सिडर करू शकता. यापैकी सगळ्यात महत्त्वाचं पद ज्याला तुम्ही इझिली टार्गेट करू शकता ते म्हणजे आहे M P W, multipurpose worker. याच्या जवळपास तेहतीस जागा आहेत ठाणे महानगरपालिकेसाठी आणि बाकी सगळ्या महानगरपालिकेचा जर विचार केला तर हजार प्लस जागा येणार आहे. एम पी डब्ल्यूसाठी कुठल्याही अनुभवाची गरज नाही, कसलाही वेगळा डिप्लोमा किंवा कशाची आवश्यकता नाही. सरळ सरळ फॉर्म भरायचा आणि परीक्षा पास करायची. पार परीक्षा पास झाला तर तुम्ही दोन वर्षामध्ये तुम्हाला तो स्वच्छता निरीक्षक किंवा तो जो याचा कोर्स आहे तर तो कंप्लीट करून द्यायचा आहे. सदरील विद्यार्थ्यांना मदत व्हावी म्हणून आपण नवीन आपला जो कोर्स आहे किंवा नवीन अकॅडमी सुरू केलेली आहे असं जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यामध्ये महानगरपालिकेची बॅच जी आहे तर ती आपण शिकवतो. महानगरपालिकेचा डिटेल्ड झिरोपासून आपण अभ्यासक्रम यामध्ये घेणार आहोत. या अगोदर तुम्ही कसलीही भरती जरी नसली दिलेली तरीही तुम्ही आरामशीर ही भरती देऊ शकता किंवा तुमचा अभ्यासक्रम जो आहे तर तो झालेला असणार आहे. मी स्वतः इंग्रजी शिकवतो. इंग मराठी शिकवण्यासाठी आपले कराळे सर आहेत, ठीक आहे, विकास कराळे सर आहेत आणि विकास कराळे सर सध्या महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा रुग्णालय संभाजीनगर इथे कार्यरत आहे. दोन हजार तेवीसची त्यांनी भरती क्रॅक केली होती सरळ सेवेची आणि ते आता सध्या कार्यरत आहे. कृष्णा पाटील सर आहेत, then Ingale sir आहेत, सगळे तज्ज्ञ मान्यवर मंडळी आहे. अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता. अभ्यासक्रमासाठी ॲप्लिकेशन डाउनलोड करा.
कोर्स घ्यायचा न घ्यायचा, पण ॲप्लिकेशन एकदा डाउनलोड करून तुम्ही काय करा, डेमो बघा, बाकी पटलं तर घ्या. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.